दिला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे तुमचं काय मला वाटतं दोन प्रश्न या ठिकाणी एक प्रश्न आला की खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमचं त्या ठिकाणी काम सुरू आहे बिलकुल या बाबतीमध्ये काही मत असण्याचं कारण काम नाही मधल्या काळामध्ये ज्यावेळी सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब दिल्लीला आले होते तेव्हा त्यांनी आमचे नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आदरणीय राहुल गांधीजी आणि आदरणीय सोनिया गांधीजी यांची भेट त्या ठिकाणी काही लोकांची मागितली होती काही ठिकाणी भेट त्यांची झाली होती आमची सुद्धा भ्ही झाल्यानंतर आम्ही बघितले की आमच्याकडे एकदम महाविकास आघाडीमध्ये मिळायचं वातावरण आहे येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्यावेळी बसू चर्चेला त्यावेळी मला वाटतं या चर्चेच्या अंतर्गत सिटांचं जे आहे ते डिस्ट्रीब्युशन होईल आणि आमचा सगळ्यांचा एकच प्रयत्न आहे की महाराष्ट्रामध्ये यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार यावं कारण जे सर्वे आलेले आहेत काही समोरच्या पाठीचे लोक पण आम्हाला सांगत होते की त्यावेळी यावेळीचा या सर्वे बघून त्यांचे पण इतके धाबे दनाडलेले आहेत महायुतीमधल्या लोकांचे की लोकांनी यावेळी ठरवलेले की महाविकास आघाडीला लुडून द्यायचं त्यामुळे आम्हाला ही गोष्टीची पूर्ण जाणीव आहे जबाबदारीची आम्हाला पूर्ण जाणीव आहे की आमच्याकडे लोकांची नजर आहे लोकांना महाराष्ट्राचं पुरोगामत्व प्रगतवत हवं आहे कारण आज ज्या तऱ्हेने एक सामाजिक सलोखा आणि जातीतेचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे जसं मी कोल्हापूरच्या विशालगडच्या घटनेचा उल्लेख केला मी मुंबईच्या घटनेचा उल्लेख करीत ठरावीच्या आणि काही ठिकाणी अजूनही आपल्याला दिसते की सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी काही लोक जाणीवपूर्वक उत्तेजनात्मक स्टेटमेंट करत आहेत जाणीवपूर्वक काही समाजाला बद्दल बोलत आहेत आणि स्वतःच्याबद्दल एक वेगळं प्रेझेंटेशन करत आहेत पण राज्याचे मुख्यमंत्री किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री याबद्दल गप्प काय आहेत हा आमचा प्रश्न आहे हा सामाजिक सलोखा टिकवणं किंवा कायदा सुव्यवस्था टिकवणं ही सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे आणि ज्या तऱ्हेने सत्ताधारी आमदार असतील किंवा त्या ठिकाणचे नेते असतील जे वक्तव्य करतात त्याच्यामुळे ह्या गोष्टी धोक्यात येऊ शकतात सामाजिक सलोखा का बिघडण्यासाठी काम करतात त्यांना थांबवण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी केले पाहिजे त्याची ती नैतिक जबाबदारी आहे त्यांच्याकडे गृहमंत्री आहे हे खातं आहे त्यामुळे मला असं वाटतं तरी काही लोक सागर बंगल्याचा उल्लेख करून त्या ठिकाणी धमकावण्याचं काम करत असेल तर त्यांना धमकावण्याचं काम उपमुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे अशी आमची अपेक्षा काय त्याच्याबद्दल मला वाटतं दिलेल्या काही त्यांची चर्चा झाली असेल आणि येणाऱ्या काळामध्ये त्या गोष्टी स्पष्ट होतील पण हो। हो। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या वेळेला जसं मी सांगते की एक बघा महाराष्ट्रामध्ये असं सरकार आलेलं आहे की आता तुम्हाला ही माहिती आहे की आता मुंबईमध्ये जिथे तुम्ही आज देऊ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुंबईमध्ये काय चाललेलं आहे आज मुंबईच्या सगळ्या मोक्याच्या जागा एका व्यक्तीला रेडी रेटण्याच्या पंचवीस टक्के त्यापेक्षा दहा टक्क्याने देण्याचं काम चाललेलं आहे म्हणजे तुम्ही मुंबईचं सगळं वैभव जे आहे ते एका माणसाला देण्यासाठी काम चाललेलं आहे मी सातत्याने बोलते की लाडकी बहिणीपेक्षा लाडका मित्राबद्दल बोला की ज्या तऱ्हेने लाडक्या मित्राला एवढी मदत करण्याचं काम झालेलं आहे आज मुंबईच्या रस्त्यापासून मुंबईच्या प्रत्येक गोष्टीबाबत बोलायचं झालं किंवा महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर माझा प्रश्न आहे की अशी सांगा काय गोष्टी आहे ज्यांनी केलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराने बरबटलेलं हे सरकार आहे पर्सेंटेजचं सरकार आहे आम्ही तर नेहमी त्यांना तिथे संसदेमध्ये पण बोलतो की तुम्ही जे आलेलं आहात ते पन्नास खोके आणि एकदम खोके म्हणून आलेले त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या जनतेला माहिती आहेत आणि जनता येणाऱ्या काळात जे आहे ते ठाण्यामध्ये पाच जागा ज्या आहेत त्या काँग्रेसने जा दावा केलेला आहे त्यामध्ये दोन जागा ज्या आहेत त्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या आहेत आता भारतीय जनता पक्षांच्या नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पाहायला मिळतात कारण दुसरीकडे शिंदेच्या कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात निधी मिळते असं यावं बिलकुल त्याच्यामध्ये आपसामध्ये काय नाराजी येते सर्वांना रे बीजेपीमध्येच किती नाराजी भाजपाच्या लोकांबद्दल कारण बाहेरून आलेले लोक आता बीजेपी चालवायला लागले आणि त्याबरोबर एकनाथ शिंदेच्या चांगली गोष्ट त्यांच्यामध्ये अपक्ष मध्ये आम्हाला काय बोलायची ठाण्यामध्ये पाच जागा जा ज्या आहेत त्याचा त्याच्यावर दावा काँग्रेसने केलेला आहे त्यातल्या जा दोन जागा ज्या आहेत त्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या आहेत येत्या काळात यावरून महाविकास आघाडीमध्ये आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्राचे नेते मंडळी त्यांच्याबरोबर असून त्याबद्दल चर्चा करतील आमच्या दोन कमिट्या बनतील मुंबई संदर्भातल्या चर्चेबद्दल आपण नक्की बोलू